धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या संकल्पनेनुसार धाराशिव हरित अभियान संकल्प वृक्षारोपणाचा, एका दिवसात 15 लक्ष वृक्षाचा हे संकल्प आज धाराशिव तालुक्यातील बेंबळी येथे राबविण्यात आला. एकूण 3090 झाडे लावण्यात आले. बेंबळी येथे हा संकल्प यशस्वी करण्यासाठी उपस्थित तहसीलदार मृणाल जाधव, मंडळाधिकारी जांभळदरे, ग्रामविकास अधिकारी के. ए. केवलराम, तलाठी संदीप जगदाळे, सरपंच हाजी फातिमा सत्तार शेख, माजी सभापती बालाजी गावडे, माजी उपसभापती हाजी सत्तार शेख, ग्रामपंचायत सदस्य नवाब खान पठाण, मोहन भाऊ खापरे, गोलाभाई, राजाभाऊ सोनटक्के, इम्रान खान पठाण, किरण चव्हाण, सलमान शेख, अजित खापरे, सद्दाम शेख तसेच जिल्हा परिषद प्रशाला, उर्दू शाळा, जिजामाता शाळा, सरस्वती विद्यालय, संभाजीराजे विद्यालय या शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वृंद तसेच ग्रामपंचायत, तलाठी, पोलीस स्टेशन, सोसायटी, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा प्रशासनातील सर्व विभागातील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तसेच तहसीलदार मृणाल जाधव यांनी व्यवस्थित नियोजन केल्याबद्दल ग्रामविकास अधिकारी के. ए. केवलराम व सरपंच हाजी फातिमा सत्तार शेख यांचे अभिनंदन केले.
हरित धाराशिव अभियान संकल्प वृक्षारोपणाचा, एका दिवसात 15 लक्ष वृक्ष लागवड. माननीय जिल्हाधिकारी साहेब महोदयांनी ज्या काही मनोदय त्यांचं व्यक्त केलं आणि 15 लक्ष एकाच दिवशी वृक्ष लागवड करण्यासाठी मोजे बेंबळी या गावाची निवड झाली असून या गावामध्ये आपल्या या वृक्षारोपण कार्यक्रमास माननीय तहसीलदार मॅडम यांनी व्हिजिट देऊन सर्वांचं कौतुक केलेलं आहे. त्याचबरोबर वृक्षारोपणाची पाहणी पण त्यांनी केलेली असून अगदी तंतोतंत ट्रिअँगल घनवृक्ष लागवड होत आहे अशी त्यांनी मनोकामना व्यक्त केली. ती विद्यालय या सर्व शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, त्याचबरोबर महसूल कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्ती, आशा सेविका, आरोग्याचे कर्मचारी, पूर्ण ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक या तसेच गावातील युवक मंडळ या सर्वांनी, त्याचबरोबर गावातील सर्व पत्रकार बंधू यांनी पण सकाळी 6 ते आत्तापर्यंत श्रमदान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि 3085 वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट या ठिकाणी 90% परिपूर्ण आज आत्तापर्यंत झालेलं आहे.